तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तेलंगणात 2 लाखांपर्यंतचे शेती कर्ज माफ, 31,532 कोटींच्या गुंतवणुकीसाठी करार केले, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची घोषणा. केळी निर्यातीत सोलापूर अव्वल, करमाळ्यातील शेलगाव वांगीत 100 एकरावर होणार संशोधन केंद्र, परदेशात सोलापूरच्या केळीला मोठी मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये पशुगणना सप्टेंबरला होणार, 4 महिने चालणार, 3000 कुटुंबामागे एक प्रगणक, पशुगणना यंदा मोबाईलवर. अवकाळीग्रस्तांच्या निधी वाटपाला पोर्टलची प्रतीक्षा, तहसील स्तरावरून याद्या होणार अपलोड, 54 कोटींचा मंजूर निधी, याद्या तयार करण्याचे काम सुरू. हिवरगावला टोमॅटो शेतमाल लिलावास प्रारंभ, खासदार वाजे यांचा नागरी सत्कार, विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. सोमेश्वरने जाहीर केला उच्चांकी ऊस दर, अनुदानासह राज्यात प्रथम क्रमांकाचा 3771 रुपये दर, अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांची माहिती. पुरंदरचा वाटाणा भाव खातोय, किलोला 100 ते 120 रुपये दर, उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना फायदा कमीच, एकरी केवळ 100 ते 150 किलो उत्पादन. गोकुळ उभारणार पशुवैद्यकीय डेअरी टेक्नॉलॉजी महाविद्यालय, संचालक मंडळाच्या बैठकीत निर्णय. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या मार्गी लावा, अन्यथा रास्ता रोको, कृषी मंत्र्यांना दिले मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन. बागलाणमध्ये शेतकरी हमाल मापारीतील वाद शिगेला, बेकायदेशीर हमाली वसुलीचा मुद्दा, पोलिसात गुन्हे दाखल. भोर तालुक्यात गावठाण हद्दीतील वहिवाट व वडिलोपार्जित जमिनींच्या घराभोवतीलची जागा शासनाची, गावात वादविवाद होऊ लागले, फेरमोजणी करून ताबा रद्दबातल करण्याची मागणी. लाडक्या बहिणींची गर्दी, बँकांना यात्रेचे स्वरूप, KYCसाठी बँकांबाहेर महिलांच्या रांगा. बांगलादेशातील अराजकतेमुळे संत्रा निर्यात अडचणीत, तातडीने उपाययोजनेची गरज, वाढत्या आयात शुल्काची टांगती तलवार. जुलैमध्ये 67,000 मेट्रिक टन कांदा निर्यात घटली, कांद्याबाबत सरकारची धडसोड भूमिका, निर्यातीवर लादलेले 40% किमान निर्यात मूल्य आदी कारणांनी मुंबईच्या न्हावा शेवा बंदरातून समुद्रमार्गे कांद्याची निर्यात 60% घटली आहे. भारतावर गहू आयात करण्याची नामुष्की, एका वर्षात 96% निर्यात घटली, जागतिक बाजारपेठ गमावण्याची शक्यता. 3 वर्षात उडदाच्या आवकमध्ये बाजार समितीत 5 पटीने घट, यावर्षी सरासरीच्या केवळ 33% पेरणी.
800 शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 50 हजारांचे अनुदान, प्रोत्साहन अनुदान, आधार लिंक eKYC करण्याचे आवाहन, बँक खात्याचे लिंकिंग 7 सप्टेंबर डेडलाईन. बंदमुळे जळगाव बाजार समितीची 1 कोटींची उलाढाल ठप्प. गावकऱ्यांनी गाव पातळीवरच विक्री केला भाजीपाला. भाजी उत्पादकांना बंदमुळे फटका. वाशिम जिल्ह्यात शेती अन शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी 200 कोटींवर खर्च. 170 हेक्टरवर फळबाग, 898 हेक्टरवर चियाची लागवड. विहिरींच्या योजनासारख्याच शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानात तफावत का? नरेगा अंतर्गत 5 लाखांचे अनुदान तर स्वावलंबनसाठी 2.5 लाख. 1.5 महिन्यात केवळ फूटभर वाढली कपाशी, शेतकरी त्रस्त. अस्मानी संकटामुळे अडचणी वाढल्या, उत्पादनात घट होण्याची भीती. डिजिटल पीक सर्वेक्षण सुरू, 15 सप्टेंबरपर्यंत करा नोंदणी. शेतकऱ्यांना नोंदवता येईल पीक पेरा, शेती मित्रांची मदत मिळणार. शेतकऱ्यांचा माल संपला, हरभरासह गहू 2,500वर. भंडारा व तुमसर बाजार समितीत आवक मंदावली, व्यापाऱ्यांना होतोय सर्वाधिक फायदा. कृषी अवजारांसाठी 50% अनुदान, 15,000 शेतकऱ्यांनी अर्ज केला. जिल्हा परिषद उद्दिष्ट 2,500, मात्र अर्ज आले तब्बल 16,000. वांग्याचा दर 200 रुपयांपर्यंत वधारला. उत्पादनात घट झाल्याने बाजारपेठेतून वांगी गायब. ई पीक पाहणी केल्यानंतरही अनेक शेतकऱ्यांची नावे गहाळ. भावांतर योजनेतील यादीत घोळ, अनेकांचे क्षेत्र कमी दाखवले, सामूहिक क्षेत्र असलेल्यांची अडचण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.